नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवरील BiggBoss marathi season 6 गेल्या 2 दिवसापासून खूप जास्त चर्चेत आहे. घरात सतत काही ना काही घटना घडताना दिसत आहे. रुचिता जामदार सध्या तिच्या वागणुकीमुळे प्रेक्षकांचं टार्गेट बनली आहे. करण सोनवणे आणि राकेश बापटशी पंगा घेतल्यानंतर रुचिताचं दीपालीशीही भांडण झालं. काल कॅप्टन्सी टास्क दरम्यान रुचिता आणि करणमध्ये हाणामारी झाली. रुचिताने करणला मारल्याची चर्चा आहे. त्यातच आजच्या प्रोमोमध्ये राकेश आणि रुचिताचं भांडण झालं. नवीन प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की रुचिताने दीपालीशी पंगा घेतला. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की रुचिता दीपालीवर आरोप करते की हिने सगळ्यांना सांगितलं की मी राकेशला कॅप्चर केलं. हे ऐकून दीपाली भडकली आणि म्हणाली की मी असं काहीही बोलले नाही. ती बोलत होती तरीही रुचिता ऐकत नव्हती. दीपाली तिच्यावर ओरडते तेव्हा दीपाली एक कानाखाली मारेन असं म्हणते. रुचिता चल मार असं म्हणते. पुढे प्रोमोमध्ये फक्त किंचाळण्याचा आवाज ऐकू येतो. दीपालीने खरंच रुचिताला मारलं की तो आवाज इफेक्ट देण्यासाठी वापरला आहे हे समजू शकले नाही. पण प्रोमो पाहून प्रेक्षक दीपालीवर नाही तर रुचितावरच भडकले आहे. तिला ताबडतोब बाहेर काढण्याची मागणी प्रेक्षकांकडून होत आहे. बिग बॉस मराठीचे मेकर्स यावर काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दीपाली आणि रुचिता यापैकी बिग बॉस कोणाला दोषी धरणार या प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी पाहत रहा BiggBoss marathi season 6 दररोज रात्री 8 वाजता कलर्स मराठीवर.